ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी माहिती मिळवण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. आज ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत एकूण एकशे पासष्ट जागांसाठी भरती निघालेली आहे. पदाचे नाव आहे ज्युनियर बँकिंग असिस्टंट, एकशे तेवीस पदसंख्या आहे. शिपाई या पदासाठी छत्तीस पदसंख्या आहे. सुरक्षा रक्षक या पदासाठी पाच पदसंख्या आहे. वाहन चालक एक पदसंख्या आहे. अशा एकूण एकशे पासष्ट पदांसाठी सरळ सेवा भरती आहे व एक परमनंट जॉब आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही पद क्रमांक एकसाठी पन्नास टक्के गुणासह कोणत्याही शाखेचा पदवी उमेदवार व त्याने एम एस सी I T उत्तीर्ण आवश्यक आहे. पद क्रमांक दोनसाठी तुम्हाला आठवी ते बारावी उत्तीर्ण उमेदवार अर्ज करू शकतात. पद क्रमांक तीनसाठी तुम्हाला आठवी ते बारावी उत्तीर्ण उमेदवार अर्ज करू शकतात. पद क्रमांक चारसाठी तुम्हाला आठवी ते बारावी उत्तीर्ण व चारचाकी वाहन, लाईट व्हेकल परवाना त्याच्याकडे आवश्यक आहे. हे सर्व विद्यार्थी ज्यांच्याकडे पण लाईट व्हेकल परवाना आहे ते अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी वयाची अट ही अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पद क्रमांक एकसाठी एकवीस ते अडतीस वर्ष व पद क्रमांक दोन ते चारसाठी अठरा ते अडतीस वर्ष वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. नोकरीच्या ठिकाणी पूर्णपणे ठाणे जिल्ह्यामध्ये असेल. ठाणे जिल्ह्यामध्ये मध्यवर्ती बँक ज्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. सदर भरतीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला परीक्षा फी ही ओपन पद क्रमांक एकसाठी नऊशे चव्वेचाळीस रुपये आहे व पद क्रमांक दोन ते चारसाठी तुम्हाला पाचशे नव्वद रुपये परीक्षा फी आहे. सदर फॉर्म भरण्याची पद्धती ऑनलाईन आहे. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, संध्याकाळी पाच वाजेच्या अगोदर तुम्हाला अर्ज करायचा आहे. सदर भरतीची सविस्तर जाहिरात ही खाली दिलेली ड्राईव्ह गुगल डॉट फाईल आहे. या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर ज भरतीविषयी माहिती मिळणार आहे व तुमची पात्रता पात्रता त्याचबरोबर नियम अटी हे सर्व भेटणार आहे. तुम्ही त्याच्यानुसार व अर्ज करण्याची प्रणाली कशा प्रकारे ते सर्व माहिती याच्यामध्ये आहे. तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला Thane D C C bank dot com या वेबसाईटला जायचं आहे व तिथं जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. सदर ठाणे मध्यवर्ती बँकेविषयी सविस्तर माहिती घेण्यासाठी तुम्हाला Thane district bank dot com या वेबसाईटला गेल्यानंतर सविस्तर माहिती भेटणार आहे. सदर भरती ही फक्त ठाणे जिल्ह्यासाठीच आहे व सरळ सेवा भरती आहे व त्यामुळे तुम्ही सर्वजण या भरतीसाठी अर्ज करू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.